महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुरबाड शहर अध्यक्ष देवेंद्र जाधव यांच्या घरी यावर्षी दहाव्या वर्षाचा घरगुती गणेशोत्सव साजरा होत आहे. या निमित्ताने त्यांच्या घरी भजन, हरिपाठ व अनेक धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले आहेत. देवेंद्र जाधव यांच्या घरगुती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी तहसीलदार अभिजित देशमुख, नगरपंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी मनोज म्हसे, उद्योजक तुषार कडवाडकर, उद्योजक सागर चंबावणे, शरद थोरात, पत्रकार भरत दळवी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख संतोष जाधव, मदन वाकचौडे, सिद्धिविनायक पार्क टीम, नामदेव गायकवाड, मुरबाडमधील अनेक गणेश भक्त, मित्रपरिवार तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते आदी उपस्थित होते. देवेंद्र जाधव हे गणेशोत्सव बरोबर दहीहंडी, शिवजयंती उत्सव, महिलांसाठी अनेक उपक्रम, अनेक आरोग्य शिबिरे ते राबवत असतात. मुरबाडचे भावी नगरसेवक हा मान त्यांना मिळावा अशी अनेकांनी गणरायाचरणी प्रार्थना केली आहे.
हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगल.
Video reporter Bharat Dalvi, K T V news, Murbad. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.